पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या नागाव फाटा इथं स्टील यार्ड कंपनीत लोखंडी प्लेटा उचलणारी क्रेन अंगावर पलटी होऊन परप्रांतीय कामगार ठार झाला. ही घटना दुपारी 1 वाजण्याच्या सुमाराला घडली. 38 वर्षीय राशीद जलील खान, गोरखपूर, महाराजगंज, उत्तर प्रदेश, सध्या राहणार नागाव असं ठार झालेल्या परप्रांतीयाचं नाव आहे. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या नागाव फाटा इथल्या स्टील यार्ड कंपनीत लोखंडी प्लेटा उचलणारी क्रेन अंगावर पलटी होऊन परप्रांतीय कामगार ठार झाला. घटनास्थळावरून पोलिसांतून मिळालेली अधिक माहिती अशी की राशीद खान नागाव फाटा इथल्या प्रीतम स्टील कंपनीत काम करत होता. बाहेरून स्टील लोखंडी प्लेटा घेऊन आलेल्या ट्रेलर क्रमांक RJ 14 GL 8629 मधून क्रेनच्या मदतीनं या प्लेटा खाली उतरवण्याचं काम सुरू होतं. हे काम सुरू करत असताना राशीद हा ट्रेलरवर जाऊन प्लेटा वायरूपच्या सहाय्यानं बांधून क्रेन चालकाला जिथे ठेवायच्या आहेत ती जागा दाखवत होता. पण अचानक क्रेनला प्लेटांचं वजन जास्त झाल्यानं क्रेन पलटी होऊन त्यामध्ये राशीद क्रेनखाली सापडल्यानं त्याच्या कमरेखालील भागाला गंभीर मार लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेत असताना इथल्या कर्मचाऱ्यांकडून ही प्रायव्हेट मालमत्ता असल्यानं इथं येण्याला मज्जाव केला. घटनेचा पोलिसांकडून पंचनामा होण्याअगोदर परस्पर घटना लपवण्याच्या प्रयत्नात असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या प्रकाराची पाहणी करत कंपनी व्यवस्थापनाची चांगलीच कान उघाडणी केली. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.